काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. योगयाग तपे केली तया नियमोपे, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. विभुवेणुनादं चरंतं दुरंतं स्वयं लीलया गोपवेशं ददानं गवामृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
अलंकापुरी रम्य सिंहासनसं पदं भोजते जस्प्रदिक् प्रदेशं विधीन्द्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. इतना तू करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना, उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना, तब प्राण तन से निकले. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम राम सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
टाळी टाळी टाळी. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, सीता राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम
राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम राम सीता राम राम
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम.
प्रभु रामचंद्र भगवान की
जय.
एका चिंतिता विठ्ठली सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. प्रस्तुत स्थली प्राप्त प्रसंगी संप्राप्त कीर्तन सेवेकरता निवडलेला अभंग यच यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवांचा उद्धार करण्याकरता ज्यांनी सदैव आपला देह झिजविला वितराग संपन्न संत देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्यमूर्ती जगद्गुरु श्री संत तुकोबाराया यांचा चार चरणाचा आणि भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नामाचं महत्त्व सांगणारा अभंग आजच्या सेवेकरता निवडला. गायलेल्या अभंगाची अर्थपूजा बांधत असताना अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की सालाबादप्रमाणे चालत असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह रामनवमी ते हनुमान जयंती या गोड अशा पर्व काळावरती आणि या अखंड हरिनाम सप्ताहातील आजची पाचव्या दिवसाची, बरोबर ना?
हो.
हा, ती वयामानानुसार होतं. पाचव्या दिवसाची कीर्तन वाकुस सेवा समस्त ग्रामस्थ मंडळी हिरापूर लांजीकर यांच्या वतीने, तरुण मंडळीच्या वतीने माझ्याकडे समस्त ग्रामस्थ मंडळी हिरापूरकर अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये तन मन धनाने आपण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह साजरा करत आहात. द्यावे तेवढे धन्यवाद आपल्या तुमच्यासाठी थोडेच आहे, कारण अनेक गावोगावी गेल्यानंतर असा प्रसंग पाहायला मिळतो की भला मोठा मांडव आणि पुढं 4-5 पांडव. पण इथं अतिशय आनंदाचं वातावरण आहे. टाळकरी तितकेच आहे, महिला मंडळी तितकेच आहे, पुरुष वर्ग तितकेच आहे, तरुण वर्ग तितकेच आहे. अतिशय आनंदाचं वातावरण, मन असं भरून गेलंय. ती तितकी श्रद्धा या लोकांची आहे, कारण ही सोपी गोष्ट नाहीये. लोकांना वाटतंय काळ बदलत चाललाय महाराज, कीर्तन कोण ऐकतंय? अरे कोण ऐकतंय? लांजीमध्ये येऊन बघ म्हणा, कीर्तन कोण ऐकतंय? बोलायला बोलाचीच कडी, बोलायचाच भात, आपण काय बोलतो याच्यावरती ध्यान नाही, काही नाही. आजही एकमेव असा संप्रदाय आहे की त्या संप्रदायावरती लोकांची एवढी निष्ठा आहे की ती काही जरी वादळामध्ये आले तर लोकांची तीळ मात्रही श्रद्धा कमी होत नाही. तो संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय.
म्हणून आपण सर्व वारकरी संप्रदायाचे पाईक आहात. पूजनीय वंदनीय सर्व दर्शनाचार्य गुरुवर्य विठ्ठलजी महाराज शास्त्री चनगटे, श्रीराम ज्ञानदा वारकरी आश्रम, श्री क्षेत्र पिंपरखेडा, गुरुवर्य महाराजांच्या आज्ञेने आज या ठिकाणी मी उभा आहे. त्यांचंही गोड असं मार्गदर्शन आपल्या सप्ताहासाठी आहेत आणि आमच्या संस्थेतील सर्व गुरुबंधू मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. याचपैकी एखादा कीर्तनकार होईल, एखादा मोठा कथाकार होईल, एखादा आपल्या समाजाचं हित व्हावं असा एखादा मोठा नेता होईल आणि आपणही त्या ठिकाणी यांना भरभरून प्रेम देत आहेत. म्हणून समस्त ग्रामस्थ मंडळी हिरापूर या तरुण मंडळीसाठी आणि गावकरीसाठी तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. अधिक काही बोलत नाही. कीर्तन सेवेसाठी उपस्थित असणारे महाराष्ट्राचे सर्व आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये गोड ज्यांचं नाव आहे, बघा मृदंग क्षेत्रामध्ये उपस्थित असणारे आमचे आदरणीय गुरुबंधू श्री हरिभक्तीपरायण बळीरामजी महाराज माकोडे महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर आमचे श्री हरिभक्तीपरायण आपल्या परिसराचं वैभव अभिषेक दादा आहे. त्यानंतर गायनाची ज्यांची गोड साथ आहे असे श्री हरिभक्तीपरायण आदरणीय आपल्या परिसराचं वैभव श्री कृष्णाजी महाराज निकम महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर श्री हरिभक्तीपरायण गोड ज्यांचा आवाज आहे श्री पुष्पकजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. आणि हा आवाज तुमच्यापुढे ज्यांच्या माध्यमातून येतोय असे असणारे साऊंड सिस्टीम असणारे श्री हरिभक्तीपरायण आमचे सुचित दादा कापसे आहे. त्यानंतर हे चित्रीकरण यूट्यूबच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर जे त्या ठिकाणी पोहोचवत आहे आमचे आदरणीय श्री हरिभक्तीपरायण आमचे उद्धव दादा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर उपस्थित पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळी आहेत. आता प्रत्येक गावाचं नाव घेतलं तर मला काही टाइम पुरणार नाही. आता कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे. 7 ते 9 कीर्तन 9 वाजता पंगत आहे ना, नाही आहे हां, तर त्यामुळे जरा जास्त फास्ट बोलावं लागणार आहे मला. त्यानंतर आमचे श्री हरिभक्तीपरायण आमच्या परिसराचं वैभव आमचे श्री हरिभक्तीपरायण बद्रीनाथजी महाराज आज वेळात वेळ काढून आले. आमचे राहुल भाऊ आहेत. म्हणून परिसरातील अपरिचित परिचित सर्व मंडळी आहेत, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि कीर्तन सेवेला प्रारंभ करतो. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा सेवेकरता निवडलेला आहे. बघा, प्रत्येक अभंग असेल, प्रत्येक ग्रंथ असेल, तो निर्माण होण्यामागचे काहीतरी कारण असतात. ज्या अर्थी कार्य दिसतंय त्या अर्थी कारण निश्चित असलं पाहिजे. महाराजांनी अभंग पांडुरंगाचं वर्णन करताना लिहिलं आहे. त्या ठिकाणी असं सांगितलं की माझ्या आराध्य दैवत असणाऱ्या पांडुरंगाचं जर तुम्ही नाव घेतलंय तर लक्षात ठेवा तुमचे कोणतं काम होईल हे नाही सांगितलं. जगात असं कोणतंच काम नाही की ते काम होणार नाही. एवढं ठाम मताने तुकोबाराय ज्या अर्थी सांगतायत त्या अर्थी माझ्या पांडुरंगाच्या नावामध्ये काहीतरी विशेष आहे. विठाला विठाला. बघा, प्रत्येक अभंग निर्माण व्हायला काहीतरी कारण असतात आणि संत महात्मे इथं अवताराला येतात. आपल्या जीवनात जसे अनुभव आले तसे अनुभव त्यांनी त्या अभंगामध्ये त्या ठिकाणी प्रतिपादन केले आणि ते कीर्तनाच्या माध्यमातून आजची कीर्तनकार मंडळी साधू महात्मे तुम्हा आम्हाला समजावून सांगतात. बघा, या समाजामध्ये 3 वर्ग आहे. पहिला वर्ग आहे पहिला वर्ग आहे तो आहे देवाचा वर्ग, दुसरा वर्ग आहे तो आहे संतांचा वर्ग, आणि तिसरा वर्ग आहे तो मानवाचा, तुमच्या आमचा जन्म. तीनही वर्ग या ठिकाणी येत असतात, पण प्रत्येकाचं कार्य इथे येण्याचं भिन्न आहे. पहिला वर्ग आहे देवाचा. देवाचं जे येण्याचं प्रारब्ध आहे ते आहे परेच्छा प्रारब्ध. देवाला तो स्वतः येत नसतो, त्याला आणावं लागत असतं. आणि कोण आणता माहिती आहे का? त्या देवाला संत महात्मे तपश्चर्या करतात, साधना करतात, खटाटोप करतात आणि त्या देवाला या ठिकाणी आणतात. म्हणून ठामपणे असं म्हणतात, आम्हासाठी अवतार, आम्हासाठी अवतार,
आम्हासाठी अवतार,
आम्हासाठी अवतार, आम्हासाठी अवतार, आम्हासाठी अवतार,
आम्हासाठी अवतार,
मत्स्य कुर्मादि सुकर, मत्स्य कुर्मादि सुकर सुकर, तोहि धाव घाली पाना, तोहि धाव घाली पाना. आम्हासाठी अवतार, मत्स्य कुर्मादी सुकर. तुकोबाराय सांगतात की आम्हासाठी अवतार, तो आमच्यासाठी येतो. ठीक आहे, संत महात्मे सांगतात देव कोणासाठी येतो? आमच्यासाठी येतो. त्यांनी म्हणणं ठीक आहे, हा, ते म्हणतात आमच्यासाठी, त्यांचं स्वातंत्र्य आहे, ते म्हणू शकतात. मला सांगा, संतांनी सांगितलं तो आमच्यासाठी येतो, पण देव म्हणतो का मी तुमच्यासाठी येतो? हा, मलाही असं वाटतं आमदार माझ्यासाठी गावात आले, पण आमदारही म्हणला पाहिजे ना, तो आमदारच आहे. अरे बाबा, हा पांडुरंग परमात्मा आहे, तो देव आहे, तो आमदारही म्हणला पाहिजे की मी याच माणसासाठी आलो, तो सगळ्या गावासाठी आलेला असतो, बरोबर. पण संत महात्मे सांगतात आमच्यासाठी आला, मग देवाने म्हटलं पाहिजे. देव सुद्धा म्हणतोय, चला श्रीमद भगवद्गीतेकडे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. परित्राणाय साधूनाम, साधूचं रक्षण करण्यासाठी मी इथं येतो. विनाशाय च दुष्कृताम, वाईट लोकांचा नाश करण्यासाठी मी इथं येत असतो. आणि शेवटी सांगितलं धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, धर्माची संस्थापना करण्यासाठी मी इथं येतो. प्रत्येकाला असा प्रश्न पडला असेल, महाराज धर्माची संस्थापना करायची म्हणजे एखादी संस्था उभी करायची, एखादी ट्रस्ट उभा करायची? नाही, धर्माची संस्थापना करण्याची म्हणजे काय करायचं? भजन करा सांगतो. विठाल विठाल धर्माची संस्थापना करायची म्हणजे काय करायचं ऐका. बघा, भगवान प्रभू रामचंद्रांनी त्या ठिकाणी लंकेवरती स्वारी केली. ज्यावेळेस त्यांची पत्नी असणारी वनवासामध्ये पत्नी ज्यावेळेस रावणाने चोरून नेली लंकेमध्ये, लंकेमध्ये भगवान प्रभू रामचंद्रांनी त्या ठिकाणी स्वारी केली. वानराच्या हाताने, बजरंगबली हनुमंतरायाच्या हाताने त्या ठिकाणी लंकेवरती स्वारी केली. आणि लंकेवरती स्वारी केल्यानंतर तिथला असणारा राजा रावण, या रावणाला प्रभू रामचंद्रांनी त्या ठिकाणी पराजित केलंय, मारला रावण. रावण मारल्यानंतर तिथं असणारी रावणाची लंका कशाची होती? बोला, कशाची?
सोन्याची.
सोन्याची ना. आता आहे का तिथं? हा, असंच एका जणाला विचारलं सोन्याची, त्याने म्हणलं सोन्याची. त्या पोराने सांगितलं त्याच्या आजीने त्या रावणाचं लहानपणी त्याच्या आजीने त्याचं नाव सोन्याचं ठेवलं होतं, म्हणून सोन्या. काय सोन्याचं, म्हणून सोन्याचे रावण. अरे सोन्याची नाही बाबा, सोनं असणारा रावणाची लंकी, त्या लंकेमध्ये एवढं सोनं आहे, हे एवढंच सोनं भगवान प्रभू रामचंद्राने ज्यावेळेस स्वारी केली ते सगळं पुष्पक विमानामध्ये बसवलं आणि रावणा गेल्यानंतर ते सोनं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये घेऊन आलं. बरोबर? अयोध्येमध्ये आणलं का? सोनं आणलं का?
नाही.
मग कुठं आहे ते?
लंकेत.
हा, मलाच माहित नाही, तुम्हाला काय सांग. ते जे सोनं आहे ते भगवान प्रभू रामचंद्राने अयोध्येत नाही आणलं, तिथं असणारा रावण मारला, अधर्माचं आचरण करणारा रावण मारला आणि धर्माचं आचरण करणारा त्याचा भाऊ विभीषणाला गादीवरती बसवलं. यालाच म्हणतात धर्म संस्थापनार्थ आहे.
वा.
ही धर्माची संस्थापना आहे. जो धर्माचं आचरण करतो त्याचं रक्षण करायचं आणि त्याला स्थापन करायचं, त्याचं रक्षण करणं म्हणजे धर्म संस्थापना करा. एखादी संस्था स्थापन करणं म्हणजे धर्म संस्थापना नाही. विठाला विठाला. बघा, दुसरं उदाहरण आहे धर्म संस्थापनार्थाय. भगवान श्रीकृष्ण ऐका, हरसूलमध्ये अवतार कोणाचा झाला? तुम्हाला महाराज कोणाचा? तुम्ही बोलत नाही का? धडक घेत असतो पण मी खांबाला, तुम्ही बोलत चला. आता मला नाही बोललं का मला घाम येतो, मला असं टेन्शन येतं. मग आम्ही काही म्हणलो का मुंडका हालायचं. काय झालं, एक माणूस असं होता, आता आम्ही काही बोललो का कोणी हा म्हणतं, आता तुम्ही तर काहीच बोला ना, पण एका ठिकाणी मी काही जरी बोललो तरी ते म्हणायचं महाराज खरं आहे तुमचं, वा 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 असं करायचं. ते काही म्हणायचे वा वा वा. एका माणसाला सवय होती अशी का आपण काही बोललो तो म्हणायचं वा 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 वा. मला म्हणलं जरा अवघडच दिसतं. मी म्हणलं का तुमचा 80 टन ऊस गेला? ते म्हणे वा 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 वा. म्हणलं 2 टराका त्या ठिकाणी संत साखर कारखान्याला गेला पैठणला, म्हणे वा वा वा. म्हणलं दोन्ही रस्त्यांना पालथ्या झाल्या, म्हणे वा वा वा. अरे पालथ्या झाल्या, तसं तर काही नाही ना आपलं. म्हणून तुम्ही बोलत चला, मी विचारलं का तुम्ही बोलत चला. विठाला विठाला.
धर्माची संस्थापना करण्याची म्हणजे धर्माचं अनुकरण करणाऱ्याला स्थापन करायचं, त्याचं रक्षण करायचं आणि अधर्मीचा नाश करायचा, याला म्हणतात धर्म संस्थापना करण्यासाठी. भगवान प्रभू रामचंद्र असेल, जेवढे काही अवतार आहेत, 10 अवतार सांगितले ना, ते 10चे अवतार संत महात्मे सांगतात ते आमच्यासाठी येतात. आम्हासाठी अवतार आमच्यासाठी येतो. बरं, त्यांच्यासाठी आला म्हणजे आल्यानंतर सुद्धा एक महत्वाचा विषय त्यात असा आहे की आल्यानंतर तो कोणाला दिसत नाही. मग इथं आल्यानंतर संत महात्मे त्याची आणखी तपश्चर्या करतात, त्याला नाव देतात, त्याला नावाला आणतात, रूपाला आणतात, तपश्चर्या करतात, खळं करतात आणि नावा रूपाला आणून त्या ठिकाणी या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र असेल, जेवढे काही देव आहेत त्या सगळ्या देवाला नावा रूपाला या ठिकाणी संत महात्मे आणतात. आणि याला रूपाबळी करुणी खळे हरिदासी, रूपाला आणायला जर कोण आणत असेल तर संत महात्मे त्याला आणतात. याचा अर्थ भगवंताचं जे प्रारब्ध आहे ते आहे परीक्षा प्रारब्ध. दुसरा वर्ग आहे तो आहे संतांचा वर्ग, तो आपल्याला बघायचा आहे. अगोदर तिसरा वर्ग बघा, तो आहे जीवाचा. तुम्हा आम्हा आमची इच्छा नाही इथं यायची, पण आमच्या इच्छाला इथं काहीच किंमत नाही आहे. कोणाला होतं, कोणाला असं वाटतं की इथं का आपला डबल डबल जन्म यावा? बरं ठीक आहे, जे श्रीमंताच्या घरात ते सोडू ना, एखादा गरीब घराण्यातले, त्या गरीब घराण्यातल्या माणसाला असं वाटतं का मी डबल जन्माला यावं? दारिद्र्य नको, कुणालाच असं वाटत नाही मी दरिद्री ना त्या ठिकाणी नसावं, पण प्रत्येकाला दरिद्री आल्याशिवाय राहत नाही. ऐका, सुदामाला सुद्धा असं वाटत होतं की मलाही दरिद्री नसावं, पण जे प्रारब्ध आहे ते कोणी चुकवलं नाही. इथं बरेच बसलेले मंडळी आहे, मी इथं तुम्हाला पटवून देऊ शकतो, कोणालाच असं वाटत नाही की मी त्या ठिकाणी इथं राहावं नाही, जगू नाही. तुम्ही म्हणाल महाराज उलट कसं बोलता, आता इथल्या इथं सांगतो. या समोर बसणाऱ्या बऱ्याच वयोवृद्ध महिला मंडळी आहे, त्यात म्हाताऱ्या माणसं आहेत. आम्हाला या आजी आहे बरोबर, जास्त राग नका येऊन देऊ एखादा आजीबाईला असं वाटत, आम्हाला या आजी आहे. इथं बसणाऱ्या बऱ्याच आजीबाई अशा आहे की त्या दिवसाला एकदा तरी असं वाक्य बोला त्या की देवा एकदाच नी. खोटं वाटत असेल तर तुम्ही विचारून घ्या बा, तुम्ही खोटं आजी आहे. सुनबाई जास्त बोलली, नको मला इथं नाही राहायचं, घेऊन जा देवा. देवाला अशी प्रार्थना करतो. तो म्हणतो फॉर्म गठ्ठ्यात आहे, तो जवळ सापडत नाही तवर मी काही नेत, तो कवर आपल्याला नेणार नाही. म्हणजे इच्छा आपली, आपल्याला जायचं, पण तो आपल्याला वर नेत नाही ना. हा, आता बघा, काहीला मरा वाटत पण मराची पण भीती वाटते. एका म्हातारीनं असा कंदील हातात घेतला, रात्र झालेली आहे, लाईट नाही काही नाही, सुनबाई जास्तच बोललेली होती, डोक्यामध्ये टेन्शन घेतलं. म्हातारी त्या ठिकाणी रात्री बिना चपलीची त्या ठिकाणी त्या रस्त्याने निघली, आड मार्गाने निघाली. आणि माझ्यासारखं एक शहाणा त्यांना म्हटलं, म्हणलं आजी अंधारात कुठं चालल्या? तर सांगितलं, भाऊ लई सुनबाई बोलती, पोराचा लई त्रास आहे, रोज हाता घालून काढतो, जगायचं नाही मला मरायचं. म्हटलं मग मरायचं तर मग हातात कंदील काऊन नाही? म्हणजे इचू काट्याचा भेव वाटत. <laughs> अरे इचू काट्याचा भेव वाटत तर मरायला जायचंच कशाला? लक्षात ठेवा, माझी इच्छा नाही इथं जगायची, पण मराही वाटत नाही ना. म्हणजे आपल्या हातात इथं काही आहे का? काहीच नाही. विठाला विठाला.